हॅलो एव्हरीवन, आता मस्तपैकी हिवाळ्याला सुरुवात झाली आहे. हिवाळ्याला सुरुवात होताच मार्केटमध्ये छान अशा रंगबेरंगी भाज्या विकायला येतात आणि सोबतच हिवाळ्यामुळे भाज्यांना खूप छान अशी चव येते बघा. आता या रंगबेरंगी भाज्यांपासून आपण खूप सारे व्हरायटीचे डिशेस बनवू शकतो. तर आज आपण बघणार आहे विंटर स्पेशलमध्ये अगदी सोप्या पद्धतीने पालक सूपची रेसिपी. नॅचरल कलरची, आपण कुठल्या प्रकारचा कलर किंवा सॉसेसचा वापर केलेला नाही आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी घेतली आहे आपण ताजे ताजे पालक. याला आपण छानपैकी स्वच्छ धुवून घेणार आहे बघा. जशा आपण पालेभाज्या घरी आणल्या की आपलं काम वाढते, आपल्याला पालेभाज्या छान निसून ठेवाव्या लागतात बघा. मी मस्त निसून ठेवत असते. आता बघा, एक छान असं आपण पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकणार आहे. आपण जेव्हाही पालक सूपसाठी जेव्हा पालक आपण वाफवतो तेव्हा ना पाणी की सर्व असं उखळतं असलं पाहिजे. त्यामुळे काय होते, पालक लगेचच शिजते आणि त्याचा कलर पण चेंज होत नाही. ही एक टीप होती, लक्षात ठेवा. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण 2 हिरव्या मिरच्या. जर तुम्हाला तिखट पाहिजे नसेल तर तुम्ही बिलकुल हिरवी मिरची स्किप करा. एक लसणाची गाठी घेतलेली आहे आणि एक अद्रक घेतला आहे थोडंसं छोटंसं. आता आपण मस्तपैकी 1 ते 1.5 मिनिटापर्यंत पालक उकळून घेणार आहे. जास्त पालक आपण उकळणार नाही आहे. जेव्हा आपण अशी पालक उकळतो ना तेव्हा झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण जर ठेवसाल तर आपल्या पालकाचा कलर चेंज होतो बघा. अशा पद्धतीने पटकन आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि थंडगार पाण्यात आपल्याला टाकायचं आहे. फ्रीजमधलं पाणी आहे, थंडगार पाण्यामध्ये पालक टाकायच्या. यामुळे काय होते, पालक शिजायची जी प्रक्रिया होते ती थांबते. नंतर थंड झालेले पालक जे आहे आपण ते मिक्सरमध्ये टाकून घेणार आहे आणि एक मुलायम असं स्मूथ असं आपण बॅटर तयार करून घेणार आहे बघा. म्हणजे एक प्युरी तयार करून घेणार आहे. पहिले सुरुवातीलाच आपण प्युरी बारीक करायची आहे बघा, नंतर आपल्याला चाळायची गरज पडत नाही. आता त्याच पॅनमधून मी काय करणार, थोडंसं बटर टाकणार आहे. अर्धा चमचा बटर टाकलेला आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे मी 1 चमचा कणिक. आपण पांढरा सॉस करत आहे. पांढरा सॉस करताना ॲक्च्युअल मैद्याचा वापर केला जातो, पण आपण हेल्दी सूप करत आहे, घरी करत आहे, आपल्या मुलांसाठी करत आहे, तर मैद्याऐवजी आपण कणकेचा वापर केलेला आहे बघा. आणि मस्तपैकी आपला कणिक भाजून घ्यायची आहे मंद आचेवर. कलर जर असा चेंज झाला की त्यामध्ये आपण टाकणार आहे पाणी आणि हे सर्व गाठ्या आपण छानपैकी मोडून घेणार आहे बघा. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पांढरा सॉस करायचा आहे, व्हाईट सॉस आपल्या सूपसाठी जे आवश्यक आहे ते. यामुळे काय होतं, आपल्या सूपला एक थिकनेस येते बघा. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, मस्तपैकी आपल्याला पांढरा सॉस तयार करून घ्यायचा आहे बघा. छान गाठ्या वगैरे विरघळला गेला की आपण त्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि थोडंसं आपण मिरेपूड टाकणार आहे. बस, आपण आता यामध्ये कुठल्याच प्रकारचे मसाले टाकणार नाही आहे बघा. आता छान आपलं पांढरा सॉस उकळला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण पालकची प्युरी. यामध्ये ऑलरेडी आपण 2 मिरच्या, लसूण आणि अद्रक टाकलेला आहे, त्यामुळे याला छान अशी टेस्ट आलेली आहे बघा. कलर किती छान आलेला आहे, एकदम हिरवागार नॅचरल कलर आहे बघा. कुठल्याही कलरचा आपण वापर केलेला नाही आहे. एकदम हेल्दी सूप आहे.
आता थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकणार आहे. बघा, आपल्या आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. आपण टेस्ट बॅलन्ससाठी थोडंसं साखर टाकलेलं आहे. अर्धा चमचा साखर टाकायची आहे, बिलकुल स्किप करू नका. आणि त्यामध्ये टाकलेलं आहे आपण उकडलेले तुरीचे दाणे. तुम्ही त्याऐवजी मटर किंवा गाजराचे पीसेस पण टाकू शकता. पण आता हिवाळा आहे आणि मस्तपैकी तुरीचे शेंगा विकायला आलेले आहे आणि खूप हेल्दी आहे म्हणून मी उकडलेले दाणे यामध्ये टाकले. आता आपण पळी भरून यामध्ये दूध टाकणार आहे. बघा, आता त्याला मस्त मिक्स करायचं आहे. पळीभरच टाकायचं आहे आपला. तुमची जर क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण वाढवू शकता. यामुळे मस्त एक क्रीमी असं आपलं सूप तयार होते. आपल्याला छान उखळ काढायची आहे, मग गॅस बंद करायचा आहे. यामध्ये आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस जर शिजला गेला तर तो कडवट होतो, म्हणून आपण गॅस बंद करून त्यामध्ये लिंबाचा रस टाकणार आहे. बघा, छान आपला सूप तयार झालेला आहे. गरमागरम सूप आपल्याला सर्व करायचा आहे. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.